आज आपण अल्पावधीच्या काळामध्ये आपण हा छोटासा एक कार्यक्रम घेतोय. आपल्या सम्राट विचार मंचाचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट विठ्ठलजी आरुडे आणि त्याचबरोबर गेली 20 वर्ष सम्राटला सातत्याने मदतीचा हात देणारे आमचे ॲडव्होकेट सुनील केदारी या दोघांनाही महाराष्ट्र शासनाची नोट, भारत सरकार ते या ठिकाणी नोटरी हे पद त्यांना मिळालेले व्यवसाय करण्याकरिता, तर त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर सम्राट विचार मंचाची स्थापना झाली आणि त्या स्थापनेपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील उद्योजक आणि आमचे धम्मबंधू HM Shinde sir, जसं सम्राट विचार मंच सुरुवात झाली आहे तेव्हापासून आम्हाला मदतीचा हात देऊन सम्राट बौद्धरत्न पेपर वाढवण्याचं काम आणि समाजाचं काम सातत्याने करत असतात. म्हणून या ठिकाणी त्यांचा वाढदिवस 15 मार्चला असतो आणि 15 मार्चला आपल्या सदस्यांचे 2 वाढदिवस असतात. परंतु त्यातील एक सदस्य म्हणजे सतीश घोडके हे आपल्यातून निघून गेल्यामुळं त्याच्यानंतर आम्ही 1-2 वर्ष कोविडचा कालावधी, त्याच्यामुळं आपण हा वाढदिवस कधी साजरे केले नाही. परंतु हे दोघंही असे मौल्यवान हिरे होते सम्राट विचार मंचाचे. सम्राट विचार मंचाला तारण्यामध्ये त्यांचा फार मोठा हात आहे. म्हणून कुठेतरी आपण काहीतरी एक सामाजिक बांधिलकी जपून, सामाजिक बांधिलकीचा कुठेतरी आपण एक भान ठेवून आपण आज या ठिकाणी या तिघांचा सर्वांचा या ठिकाणी सन्मान करतोय.
भाई शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच माझे शाळेतले मित्र केदारी, सुनील केदारी हे पण, यांना पण नोटरी पद भेटले, तर त्यांना पण हार्दिक शुभेच्छा. आणि दोन आनंद एकत्र मिळून आलेला आहे, याचा आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे. शिंदे साहेबांचं म्हणजे ते उद्योगपती आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जेवढे पण कॉर्पोरेशनचे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट असतात ते घेतात, परंतु उद्योगपती झाले ते कळसावर, आता सगळ्यांची नजर कळसावर आहे, अरे उद्योगपती झाले, पण त्यांचा पाया म्हणजे अतिशय बिकट परिस्थितीचा होता. सोलापुरात राहणारे होते ते. त्यांच्या घरची परिस्थिती अशी होती का एक वेळचं खाणं मिळणं मुश्किल होतं, अशी परिस्थिती. त्यानंतर सोलापूर शिक्षण घेतलं, पिंपरीमध्ये आले. पिंपरीमध्ये आल्यानंतर त्यांनी जे स्ट्रगल केलं, स्ट्रगल केल्यानंतर ते शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर ते बिल्डर व्यवसायामध्ये घुसले आणि आज ते उद्योगपती झाले. कॉन्ट्रॅक्ट पिंपरी चिंचवडचे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि ते फक्त कॉन्ट्रॅक्टर झाले म्हणजे सगळं काही विसरलं नाही. त्यांनी ते आपल्या गावातील गरिबी परिस्थिती अजूनही विसरली नाही. त्यांनी गावामध्ये बौद्ध विहार बांधलं. पिंपरी चिंचवडमध्ये पण जेवढे बौद्ध विहार आहे तेवढ्यांना त्यांची मदत असती, शाळेतील विद्यार्थ्यांना मदत असती, गोरगरिबांना मदत असते. म्हणजे ते उद्योगपती झाले ते तर वेगळंच आहे, परंतु आपला जे आहे आपले गरीब लोक त्यांना मिसळून ते त्यांच्यावर राहून आपण कसं काय आनंद साजरा करायचा, तर ते त्यापैकी ते आहेत. त्यामुळं ते आमचे एकदम जवळचे आहेत.
ते आम्ही नेहमी आमच्या बरोबर असतात.
शिंदे साहेबांचं कार्य खूप मोठं आहे आणि ते कधी चांगल्या चांगल्याला ते समजत नाही. जो जाणकार असतो, चळवळीत काम करणारा असतो, त्याला ते नेमकं माहीत असतं. असे चळवळीत काम करणारे दत्ता सूर्यवंशी आहेत. त्यांनी समुद्रामधून जो मोती काढला, त्यांच्या मोती जो त्यांच्या हाताला लागला, त्यांचं नाव म्हणजे एच एम शिंदे साहेब. कारण त्यांना एक अशी जाणीव आहे की आम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, चळवळीसाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही कष्ट करून समाजाला पुढे आलो. जर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान दिलं नसतं, शिक्षणाचा अधिकार दिला नसता, तर मला वाटतं एच एम शिंदे साहेब आज उद्योगपती झाले नसते, पत्रकार झाले नसते. आज मी स्वतः देखील या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी थांबलो नसतो. कारण समाजाचं काही देणं आहे. बरेच उद्योजक आपण पुणे शहरामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघतो, पण चळवळीला, समाजाला काही द्यायचं असेल तर ते कधी पुढे येत नाही. पण एच एम शिंदे साहेब हे आहे, त्यांना ती जाणीव आहे, म्हणून त्यांनी समाजासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच कार्यक्रमामध्ये त्यांची आमची भेट होत असते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी स्वाभिमानी रिपब्लिकन आदरणीय नेते मनोजभाई संसारे साहेब, शिवमोहनी मित्र परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आमचे मित्र विठ्ठलजी आरुडे आणि केदारी साहेब यांना नोटरी म्हणून जी नियुक्ती मिळाली त्याबद्दल त्यांचा एक सत्कार करावा आणि या सत्कारासाठी आपण सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे विविध लोक एकत्र आणण्याचं काम हे दत्तांनी केलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत, जयपूरतील प्रसिद्ध ढोबळे साहेब, ढोबळे डॉक्टर आहेत, शेला साहेब आहेत, त्यानंतर दोनके सर आहेत, रवी नायर आहेत आणि राजू स्वामी आहेत, पिल्ले मॅडम आहेत. आणि सर्वांना एकत्र आणून हा कार्यक्रम ठेवण्यासाठी दत्तांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. आणि कुठून का होईना, परंतु शाबासकीची थाप द्यायला एक थाप असावी माणसाच्या पाठीशी. हा प्रयत्न जो होतो तो झालाच पाहिजे, कारण की एक ऊर्जा असते तुम्हाला पुढे पळण्यासाठी, तुम्हाला हे करण्यासाठी. दत्तांनी जे हा करून कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल मी त्याचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की अशा कामासाठी पुढाकार घेत राहा आणि त्यासाठी फक्त सिलेक्टिव्ह लोकच लोक निवडून येतात हे तुला लक्षात घ्यायचं. आणि असं हे बोलत असताना मी सांगतो की विठ्ठल आरुडे आणि केदारी साहेब यांना मी स्वतः लहानपणापासून ओळखतो. गेल्या अनेक वर्षापासून मला त्यांचा सामाजिक काम करताना परिचय झाला की अशा अशा क्षेत्रात अशा प्रकारे काम करतंय आणि हे करत असताना त्यांना पुढची आता जी काही जबाबदारी आली ती त्यांनी अगदी चोखपणे बजावली आणि त्या तुम्हाला जे काही मिळाले त्याचा समाजाला उपयोग व्हावा यासाठी त्यांनी पूर्ण योगदान द्यावं असं मी त्यांना अपेक्षा व्यक्त करून त्यांना या कामी शुभेच्छा देतो.
खोपोली या ठिकाणी आमचे मित्र केदारी सर आणि विठ्ठल आरुडे सर यांना भारत सरकारतर्फे नोटरी ही पदवी बहाल झालेली आहे. आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज त्यांचा आपण सत्कार करतोय.
समाजाची सेवा करत असताना नोटरीसारखं एक उच्च पद त्या दोघांना मिळालेलं आहे आणि त्या संधीचा फायदा आरोडे सर आणि केदार सरांनी अवश्य घ्यावा. वकिली करत असताना समाजातील वंचित, दुर्लभ, दुर्लक्षित अशा लोकांना शक्यतो न्याय मिळत नाही, पण मी त्यांना विनंती करतो की तुम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. आणि माझा वाढदिवस मागच्या आठवड्यात 15 तारखेलाच होता, पण दत्ता सरांचं प्रेम, माळी कसं सर्व फुलांना घेऊन एकत्र विणलं जातं ते नाही का, वेगवेगळे फुलं, आणि त्याचा सुगंध जसा दरवळतो त्या सुगंधाला दरवळण्याचं काम आमचे माळी साहेब करतात. आणि ते फुगे बोकडी या परिसरातच होतो. आणि दत्ता सरांचा गोड स्वभाव, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता निस्वार्थपणे माणसांना जमा करण्याचं माध्यम का असेल तर दत्ता सूर्यवंशी साहेब आहेत. सगळ्यात महत्वाचं, माणसं जन्माला येतात, लहानाचे मोठे होतात, कष्ट मेहनत करतात, प्रत्येकाच्या नशिबी कष्ट मेहनत आहेत. आपण सगळेजण ऍक्च्युली त्या दलदलीतूनच तयार झालेले माणसं आहेत. कमळाचं फुल नेहमी चिखलामध्येच उगवतं, पण वर जे चिखलाच्या वरती जे कमळ आहे ते सर्वांना हवं असं वाटतं. ज्या माणसाला परिस्थितीची जाणीव आहे, ज्याला गरिबीची जाणीव आहे, ज्या गरिबीतून तो जन्माला आलाय, ज्या समूहामध्ये तो वास्तव करून आलेला आहे, त्या माणसाला खरं तर पैसे आले काय आणि गेले काय, त्या माणसाला त्याचं महत्व एवढं काही नसतं.
या ठिकाणी शिंदे साहेबांचा आणि
आरोडे केदारी
विठ्ठल आरोडे आणि केदारी साहेबांचा जो सत्कार सन्मान आमचा मुलगा दत्ता सूर्यवंशी सम्राटचा पत्रकार यांनी घेतलेला आहे.
तुम्ही
किंवा ह्या सत्काराबद्दल मला दत्ता सूर्यवंशी याचा खूप अभिमान वाटतो, कारण बाबासाहेबांच्या चळवळीला पुढं नेणारे रत्न त्याला सापडतात आणि ते रत्न या बोपोडीसारख्या ठिकाणी आणून त्यांचा सत्कार आणि सन्मान घेत असताना मला दत्ता सूर्यवंशी यांचा खूप अभिमान वाटतो आणि बाबासाहेबांची चळवळ पुढं नेणारे असे रत्न आम्हाला लाभले यांचा सुद्धा आम्हाला खूप अभिमान वाटतोय. या ठिकाणी समाजासाठी झटणारे आरोडे झालं, शिंदे साहेब झालं, केदारी साहेब झालं, यांच्यासारख्या लोकांचा सत्कार थोड्या लोकांमध्ये जरी साजरा झाला तरी हे लोक एक एक हजाराला मागे आहेत.
केदारी.
हे आमचे.
साठे, परत आमचे हे सगळे म्हणजे आमचे कार्यकर्ते आहेत. यांच्या समोर जर तुमचा सत्कार होत आहे, जास्त पब्लिकची आपल्याला गरज नाही. हे बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे हे खरे रत्न आहे आणि यांच्यामध्ये आमचा मुलगा दत्ता सूर्यवंशी तुमचा सत्कार करत आहे, याचा मला खूप अभिमान वाटतोय. समाजासाठी तुम्ही आमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत. समाज बाबासाहेबांनी झिजले, बाहेर गावी बसून अभ्यास केला आणि समाज घडवला, समाजाला पुढं आणलं. हे कार्य तुम्ही पुढं करणार आहात ही अपेक्षा ठेवते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते. जय भीम, जय भीम.
जुन्या जाणत्या लोकांकडनं काय घ्यायचं असेल तर हे घ्यावं लागतं, कारण यांच्यामध्ये ती अजूनही उर्मी आहे, अजूनही त्यांच्या अंगामध्ये तीच धमक आहे की समाजासाठी म्हणजे आपण तर करतोच करतोय, पण त्यांनी देखील केलं म्हणून आज त्यांच्या पावलावर पावलं ठेवून आपण पुढे जातोय, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. मावशी, तुमच्यासारख्या कार्यकर्ते आम्हाला लाभले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे नाही नाही नाही,
सरांचे
या ठिकाणी आमचे डॉक्टर ढोबळे साहेब यांची आई माझी मैत्रीण होती. ती घरोघर जोगवा मागून तिने आपल्या मुलाला डॉक्टर केलं. सगळी परिस्थिती पठारचाळीत एका रूम मध्ये राहून त्या मातीने एवढा मोठा डॉक्टर उभा केला आणि ह्या डॉक्टरनी संपूर्ण गोकुळीच्या लोकांची सेवा केली. ह्या डॉक्टर बद्दल मला खूप अभिमान वाटतोय. ह्या डॉक्टरला माझं आयुष्य लाभो आणि इथून पुढं त्या डॉक्टरांची अशीच प्रगती होवो.
अरे अरे अरे, परंतु असा व्यक्ती समाजासाठी म्हणजे त्यांच्या त्यांच्या चर्चमध्ये इतकं ते म्हणजे करतात आणि ते चर्च बाहेर आल्यानंतर आपल्यासाठी करतात, त्यामुळे अशी व्यक्ती कमी मिळतात. त्यामुळे तुमच्या कार्याला सलाम आहे. आणि विठ्ठल आरुडे तर मी लहानपणापासून बघितले, त्यांची या ठिकाणी भाजीपालाचा व्यवसाय वगैरे ते सांभाळून त्यांनी या ठिकाणी म्हणजे या दोघांनी आपला व्यवसाय सांभाळून या ठिकाणी नोटरी पदापर्यंत गेले. सोपं नाहीये, फार मोठा संघर्ष आहे आणि तो संघर्ष त्यांनी केला आणि त्या संघर्षाचं फळ त्यांना मिळालेलं आहे. आणि त्या फळामध्ये कसं आनंदामध्ये आनंद आपण घ्यायचा असतो, कारण म्हणतात ना, घेणाऱ्याने देणाऱ्याने देत जावं आणि घेणाऱ्याने घेत जावं, पण आपल्याला देखील कळलं पाहिजे आपण काय घेतलं पाहिजे. हे दोघं जण नव्हेच तर हे सुद्धा आपल्या समाजाची सेवा आपल्या परीने करत आहेत, करतायत, त्यांनी करत राहावं अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
माझा आणि विठ्ठल आरुडे यांचा नोटरी पद मिळाल्याबद्दल, त्या नोटरीमध्ये निवड झाल्याबद्दल जो सत्कार दत्ता सरांनी केलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम दत्ता सरांचे आभार मानतो. आणि ह्या ठिकाणी जे कोणी जमलेले आहेत, भले ते कमी असो जास्त असो, परंतु आजच्या काळामध्ये वेळ फार महत्वाची आहे आणि ह्या सगळ्या बिझी शेड्यूल मधून वेळेत वेळ काढून या सत्काराला हजर झाल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण आजकाल कोणालाही जास्त कोणासाठी वेळ द्यायची हे नाहीये, सवड नाही, कारण प्रत्येक जण आपापल्या कामात आपल्या शेड्यूलमध्ये बिझी असतो. एवढा याच्यातनं सुद्धा वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. आणि आमचं स्ट्रगल, आमचे मित्र नितीन मेहता हे आमचे बाल मित्र आहेत, आम्ही बरोबर शिकलेलो आहे. परत आमचे दत्त सर, विठ्ठल आरुडे, आम्ही सुद्धा फार फार गरिबीतनं, आणि मी पण स्ट्रीट लाईट खालीच अभ्यास केलेला आहे. इथं जकात नाक्यावर जो टॉवर होता फिलिप्स कंपनीने लावलेला आणि आमच्या 8 बाय 10ची खोली, घरामध्ये झोपणं हा भागच नाही. जकात नाक्याची एक गोडाऊन होतं, तिथे एक गोठा होता, त्या प्लॅटफॉर्मवर झोपायचं, आपलं पोते गटुडं बिटुडं घ्यायचं, झोपायचं, लाईट खाली अभ्यास करायचा. अशा पद्धतीने सर्वांना इथं जे काही राहिलेले झोपडीला हे परिचित आहे, म्हणजे मी काय असं एक्स्ट्रा काही सांगत नाहीये. अशा पद्धतीने इथपर्यंत परमेश्वराने आणि आपल्या लोकांच्या शुभाशीर्वादाने आम्हाला परमेश्वराने परत पोहोचवलं, त्याबद्दल मी परमेश्वराने धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमाबद्दलही मी त्यांचा आदर करतो. आणि शिंदे साहेबांनी पण मी मागेही आम्ही 2 वर्षापूर्वी दत्त सरांबरोबर त्यांच्या पिंपरी चिंचवडच्या ऑफिसला जाऊन त्यांचा बर्थडे साजरा केला होता. त्यावेळेलाही मला दत्त सरांबद्दल खूप आपुलकी आहे की त्याही सुद्धा आता सादिक सरांनी पण त्यांच्याबद्दल जे काही शब्द बोलले की बाबा फार गरिबीतून सोलापुरात येऊन पिंपरी चिंचवडमध्ये येऊन ते त्यांनी फार स्ट्रगल करून आज ह्या पदावर आलेले आहेत. आणि ह्या पदावर पोहोचणं आणि या शहरामध्ये साधी गोष्ट नाही. जसं आता आपल्या मावशींनी सांगितलं की डॉक्टरांच्या आईनी सुद्धा काय स्ट्रगल करून त्यांना शिकवलं, डॉक्टरांनी स्ट्रगल करून ह्या पदापर्यंत कसे पोहोचले. हा प्रवास काही सोपा नसतो, परंतु त्यासाठी खूप योगदान द्यावं लागतं, त्याग करावं लागतं, कष्ट करावं लागतं आणि त्याचंच फळ म्हणून आज आपण या ठिकाणी आहोत.
दत्ता सूर्यवंशी यांनी या ठिकाणी जो आयोजित केला आणि आपल्या बोपोडी भागामधील समाजामध्ये असणाऱ्या सर्व रत्नांना या ठिकाणी आणण्याचं चांगलं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. आणि या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमचे आदरणीय गुरुवर्य त्यांच्या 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 गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला शिक्षणाचे धडे महाविद्यालयामध्ये दिले. त्यामध्ये आमचे केदारी सर आहेत आणि नितीन पण आहे आणि मी पण आहे. ज्यांच्या महाविद्यालयामध्ये त्यांनी आम्हाला जे शिक्षण दिलं, जे संस्कार आमच्यावर घडवले, ते संस्कारापासून तर पाटेकर मॅडम असतील, त्यानंतर TG college असेल, सर्वांच्या शिक्षकांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आम्ही शिक्षण घेत महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून आज नोटरी पदापर्यंत आम्ही आमची तुमच्या सर्व यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही या ठिकाणी पोहोचलो. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपण सर्वजणांच्या सर्वांचं प्रेम या ठिकाणी मिळालं. राजकीय जे आपले सर्व आदरणीय जे या ठिकाणी आपले आहेत, सर्व पक्षाचे असतील, काँग्रेस पक्षाचे असतील, सर्वांच्या प्रेमामुळे या ठिकाणी मी या पदापर्यंत या ठिकाणी कार्य करत आहे. आणि या ठिकाणी आपण मी एवढं सांगतो की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेमधून या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये आपले शिंदे सर असतील, त्यानंतर आपल्या धार्मिक ख्रिस्ती समाजामध्ये ज्यांनी ट्रस्टी म्हणून सध्या कार्य करतायत त्यात असे आमचे केदारी सर आहेत. त्यानंतर या ठिकाणी दत्ताजी सूर्यवंशी ज्यांनी अष्टपैलू व्यक्तिमत्व या बोपोडीमध्ये निर्माण केलं. बोपोडीमध्ये एक छोट्या कुटुंबापासून सहसंपादकापर्यंत त्यांनी जी मजल मारलेली आहे ही पण आपल्या बोपोडीकरांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आपले शेलार सर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आपल्या बोपोडी भागामधील अतिशय गरीब कुटुंबामधून सोनवणे यांची भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या या ठिकाणी रेल्वे समितीवर यांची नियुक्ती झाली. अशाही या ठिकाणी आपले सन्माननीय सोनवणे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. साठे सरांच्या बद्दल पण या ठिकाणी अतिशय गरिबीतून त्यांनी या ठिकाणी आपल्या समाजाचं कार्य करतायत. अशा या त्यानंतर आपले स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सन्माननीय घोंगडे सरांनी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर अतिशय चळवळीचे कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. आणि दोडके सर असतील, आपल्या आमच्या आदरणीय मार्गदर्शिका आणि आमच्या आदर्शस्तंभ कमलताई असतील आणि बाबुराव कांबळे या बोपोडी भागामध्ये चंद्रकांत छाजेड साहेबांचे अतिशय जवळचे ते स्नेही होते आहेत आणि त्यांच्या बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये सुद्धा त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. आणि आपल्या बोपोडी भागामधील एक समाजातील घटक जे आपण म्हणतो डॉक्टर, वकील आणि जे आहे त्यामध्ये आपले आदरणीय डॉक्टर ढोबळे सर या ठिकाणी कार्यक्रमाला पण उपस्थित राहिले आणि धार्मिक क्षेत्रामध्ये आमच्या भगिनी संतान पिल्ले या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा जो कार्यक्रम घेतला एक समाजाचं देणं म्हणून आता कुणीतरी या ठिकाणी व्यक्त केलं की आपण या ठिकाणी जे काय आहे ते सर्व तुमच्यामुळे आहे, समाजाला आपण काहीतरी देणं लागतो याचाच एक भाग म्हणून आज समाजाच्या सगळे जे रत्न या ठिकाणी जमलेले आहेत यांचा सर्वांचा सन्मान या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहे.